मित्रांनो नमस्कार, मी shrikantdeshpande, DigitalVidnyanमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, एस एस सी बोर्ड परीक्षा मार्च दोन हजार चोवीस विज्ञान भाग दोनचा पेपर अतिशय सोपा होता. काल रात्री जे आपण नऊ वाजताचं लाईव्ह सेशन घेतलं होतं त्यातले बरेच मुद्दे या पेपरमध्ये आलेले होते. चला अधिक वेळ न घालवता आपण लवकरात लवकर आन्सर कीकडे जाणार आहोत. आन्सर की पाहिल्यानंतर शेवटी तुम्हाला किती मार्क पडले हे सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, लाईक करण्यामध्ये कंजूष नका करा. चला लवकरात लवकर लाईक करा. शंभरपेक्षा अधिक विद्यार्थी लाईव्ह आहेत आणि लाईक सहित फक्त पंचावन्न. चला लवकरात लवकर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पहिला प्रश्न होता, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय क्रमांक लिहा. ठीक आहे, तर काय विचारलंय, पुनर्जनन पद्धती टिंबटिंब या प्राण्यामध्ये आढळते. बेटा याचं योग्य उत्तर आहे प्लॅनेरिया. पर्याय क्रमांक ड प्लॅनेरिया. यस साधना, पेपर खूप सोपा होता बेटा. ठीक आहे, त्यानंतर दुसरा आहे लॅक्टोबॅसिलस ब्रुइस या सूक्ष्मजीवांच्या मदतीने टिंबटिंब हे पेय तयार केले जाते. योग्य उत्तर आहे कॉफी. काल रात्रीचं जे नऊ वाजताचं लाईव्ह सेशन होतं मी याला विशेष करून टिकमार्क केलेलं होतं बेटा, हे येऊ शकतं म्हणून, आणि हाच प्रश्न आलेला आहे. चला पुढे, जनुकातील एखादे न्यूक्लियोटाइड अचानक आपली जागा बदलते, त्यामुळे जो लहानसा बदल घडून येतो त्या बदलाला टिंबटिंब असे म्हणतात. याचं योग्य उत्तर आहे उत्परिवर्तन. ठीक आहे बेटा, तर हे तीन योग्य उत्तर आपण लिहिले असतील तर तुम्हाला तीन मार्क भेटतील. प्लॅनेरिया, कॉफी, त्यानंतर उत्परिवर्तन. नेक्स्ट पुढे जाऊया. महाराष्ट्रामध्ये टिंबटिंब हे प्रमुख अणुऊर्जा निर्मिती केंद्र आहे. योग्य उत्तर असेल क तारापूर. ठीक आहे, पुढे संधिपाद संघाचे उदाहरण टिंबटिंब हे आहे. योग्य उत्तर असेल विंचू, ज्याला सहा पाय असतात ते संधिपाद संघाचं उदाहरण असेल. ठीक आहे बेटा, हे झाले पाच मार्काचं. पुढे जाऊया. प्रश्न पहिला ब, खालील प्रश्न सोडवा. यामध्ये विचारलं होतं गटातील वेगळा शब्द ओळखा. यामध्ये डकबिल, प्लॅटिपस, पापलेट, लंगफिश आणि पेरी पेरिपॅटस. तर याचं योग्य उत्तर आहे पापलेट, कारण बाकी सर्व काय तर जोडणारे दुवे आहेत, पापलेट हा वेगळा घटक होता. ठीक आहे, त्यानंतर पुढे चला चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. दोनशे चौऱ्याऐंशी विद्यार्थी बघतायत, तीनशे पस्तीस आणि लाईक्स किती आहेत, केवळ शहाऐंशी. चला चॅनल सबस्क्राईब करा. त्यानंतर इतिहास आणि भूगोलची देखील आन्सर की तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार आहे. पुढे सहसंबंध लिहा. त्वचा मेलेनिन, ठीक आहे, त्वचेमधलं प्रथिन कोणतं, मेलेनिन. स्वादुपिंडामध्ये काय असतं, इन्सुलिन अथवा ट्रिप्सिन. तुम्ही इन्सुलिन लिहिलं असेल तरी मार्क भेटेल, अथवा तुम्ही ट्रिप्सिन लिहिलं असेल तरी तुम्हाला एक मार्क भेटेल बेटा. चला पुढे जाऊया.
त्यानंतर तिसरा, खालील विधान सत्य किंवा असत्य ते लिहा. पाण्याचा वापर करून उपयोगी जीवांची निर्मिती करणे म्हणजे नीलक्रांती होय, हे विधान पूर्णपणे सत्य आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊया. त्यानंतर डब्ल्यू एच ओ याचं संक्षिप्त रूपाचे विस्तारित रूप लिहा. याला आपण काय म्हणतो? वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, ठीक आहे, किंवा जागतिक आरोग्य संघटना. परंतु या ठिकाणी तुम्हाला इंग्रजीमध्ये लिहिणं आवश्यक होतं. ठीक आहे, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. पुन्हा विचारलं आपल्याला योग्य जोडी जुळवा, अ गट ब गट. पुढे विचारलंय अ गटामध्ये विचारलंय पुरुषांना पुरुषांमध्ये असणारं जनुकीय संघटन. ठीक आहे, चौवेचाळीस अधिक एक्स वाय. ठीक आहे, ह्याचं उत्तर काय येईल? ब, कारण चौवेचाळीस अधिक एक्स एक्स हे स्त्रियांमध्ये असतं आणि चौवेचाळीस अधिक वाय वाय हे नसतंच, त्यामुळे योग्य उत्तर काय येतं? चौवेचाळीस अधिक एक्स वाय. ठीक आहे, पुढे जाऊया. प्रश्न दुसरा अ, काल दुपारच्या लाईव्ह सेशनला जे होते महत्वाचे शास्त्रीय कारणे लिहा. आपण जे शास्त्रीय कारणे घ्या लिहा घेतले होते महत्वाचे तीस, त्या तीस पैकीच हे तिन्ही प्रश्न आलेले आहेत. खोटं वाटत असेल एकदा चेक करा, महत्वाचे मुद्दे सर्व कमी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. प्रश्न दुसरा अ, शास्त्रीय कारणे लिहा. कासव जमिनीवर आणि पाण्यातही राहते तरी त्याचा उभयचर या वर्गामध्ये समावेश होत नाही असं विचारलंय. ठीक आहे, सांगायचं आपल्याला. आता कासव सरीसृप असते, ते जमिनीवर राहते, त्यामुळे ते फुफ्फुसाने श्वसन करते आणि ज्यावेळेस ते पाण्यामध्ये राहते ना त्यावेळेस प्रत्येक श्वास घ्यायला किंवा कासव प्रत्येक श्वास नाक बाहेर काढून घेत असतं, म्हणजेच जमिनीवर असताना देखील नाकावाटे म्हणजे फुफ्फुसाद्वारेच आणि पाण्यामध्ये देखील नाकाद्वारे म्हणजेच फुफ्फुसाच्या मदतीनेच ते श्वसन करत असतं. परंतु उभयचर प्राण्यांचं असं नसतं ना. उभयचर प्राणी ज्यावेळेस ते जमिनीवर असतात ते फुफ्फुसाच्या साहाय्याने श्वसन करतात आणि ज्यावेळेस हे उभयचर प्राणी पाण्यामध्ये जातात त्यावेळेस मात्र ते त्वचेच्या साहाय्याने श्वसन करत असतात. उदाहरणादाखल बेंडूक. परंतु कासवाच्या शरीरावर मजबूत असं बाह्य कंकाल आहे, त्यामुळं कासवाचा उभयचर या वर्गामध्ये समावेश करता येत नाही. हे तुम्ही मुद्दे लिहिले असतील तर नक्कीच तुम्हाला दोन पैकी दोन मार्क मिळतील. चला लवकरात लवकर लाईक करा. चारशे पेक्षा अधिक विद्यार्थी लाईव्ह सेशन अटेंड करतायत. लाईक्स किती आहेत? एकशे एकोणचाळीस. असं नका करू. चला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. पुढे जाऊया. जलविद्युत ऊर्जा, सौर ऊर्जा, पवन ऊर्जा यांना नूतनीकरण ऊर्जा असं म्हणतात. कारण समजून घेऊया. बघा, जलविद्युत ऊर्जा, सौर ऊर्जा, पवन ऊर्जा ही अनुक्रमे वाहते पाणी, सूर्यप्रकाश आणि वारा यांच्या मदतीने तयार केले जातात. बरोबर आहे. म्हणजेच जलसाठा, वेगात वाहणारा वारा, सूर्यप्रकाश हे सर्व कसं आहे? शाश्वत आहे, अक्षय्य आहे, कधीही न संपणारा आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे या उलट कोळसा, नैसर्गिक वायू, खनिज तेल यांचे साठे मर्यादित आहेत आणि हे काही वर्षांनी संपणार देखील आहेत आणि एकदा संपल्यानंतर ते परत मिळतील का आपल्याला? मिळणार नाहीत. पुढे तुम्हाला मुद्दा लिहिणं आवश्यक आहे. जलविद्युत ऊर्जा, सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा हे शाश्वत असल्याने परत मिळवता येतात, म्हणून यांना काय नाव दिले? नूतनीकरणक्षम ऊर्जा. ठीक आहे. पुढे तिसरं शास्त्रीय कारण, व्यायाम केल्यावर आपल्याला थकल्यासारखे वाटते. बघा, जेव्हा आपण जास्त व्यायाम करतो ना तेव्हा आपल्याला ऑक्सिजनची कमतरता असते. ठीक आहे ना, कारण जेवढा अधिक आपण व्यायाम करू, जेवढे अधिक आपण कष्टाचं काम करू, आपल्याला शरीराला ऊर्जेची गरज वाढते आणि ऊर्जा कमी असते. त्यामुळे अधिक ऊर्जा मिळवण्यासाठी आपलं शरीर अधिक वेगाने ऑक्सिजन घेतं, त्याला आपण दम लागणे म्हणतो. ठीक आहे, तर व्यायाम करतो त्यावेळेस ऑक्सिजनची कमतरता भासते. अशा वेळी आपले स्नायू व मांसपेशी विनॉक्सी श्वसन करतात आणि या विनॉक्सी श्वसन प्रक्रियेमध्ये लॅक्टिक आम्ल तयार होतं आणि लॅक्टिक आम्ल तयार झाल्यानंतर एटीपीचे रेणू तयार होतात. केवळ दोनच एटीपीचे रेणू तयार होतात, म्हणजेच शरीरामध्ये ऊर्जा तयार होण्याचं प्रमाण कमी असतं आणि लॅक्टिक आम्ल निर्माण झालेलं असतं स्नायूमध्ये. या लॅक्टिक आम्लामुळं आपल्याला थकल्यासारखं जाणवतं. प्रश्न दुसरा ब, कोणती तीन लिहायची होती, पाचपैकी आपण पाचीची उत्तर सांगणार आहेत. किरणोत्सारी प्रदूषणाचे मानवी आरोग्यावर होणारे कोणते चार दुष्परिणाम लिहा. बघा, पहिलं, क्ष किरणाच्या उच्च प्रारणामुळे कॅन्सरकारी अल्सर निर्माण होतो. हे लिहिलं असेल तर तुम्हाला अर्धा मार्क भेटेल. पुढे, प्रारणाच्या परिणामामुळे शरीरातील ऊतींचा नाश होतो, इथं अर्धा गुण भेटेल. प्रारणांमुळे जनुकीय बदल घडून येतात आणि दृष्टीवर हानिकारक परिणाम होतो. या दोन्हीला अर्धा अर्धा अशा प्रकारे तुम्हाला दोन मार्क मिळतील. पुढे खालील तक्ता पूर्ण करायला सांगितलं होतं. कालच्या आपण रात्री नऊच्या लाईव्ह सेशनमध्ये सांगितलं होतं की सामाजिक आरोग्यावर परिणाम करणारे घटक हा मुद्दा येऊ शकतो. जवळजवळ दहा ते बारा घटक आहेत पुस्तकामध्ये, त्यापैकी किती विचारलेत? केवळ चार. कोणती चार लिहा, मी इथं कोणते लहान लहान निवडलेले आहेत बघा. शिक्षण, पाणी, आर्थिक स्तर, उद्याने, ठीक आहे ना. मग तुम्ही यापेक्षा वेगळे लिहिले असतील पुस्तकातीलच प्रश्नाला अनुसरून तरी तुम्हाला दोन गुण भेटतील. पुढे, आपत्तीच्या व्याप्तीचा विचार करता विचारात घ्याव्या लागणाऱ्या चार महत्त्वाच्या बाबी लिहा. चार लिहायचे आहेत, मी इथं सहा सांगितले, सहापैकी तुम्ही चार लिहिले असतील तर नक्कीच गुण भेटतील. आपत्तीपूर्वीचा काळ, इशारा काळ, आणीबाणीचा काळ, त्यानंतर पुनर्वसनाचा काळ, प्रतिशोधनाचा काळ आणि पुनर्निर्माणाचा काळ. या सहापैकी कोणते चार गोष्टी तुम्हाला लिहायच्या आहेत. सामाजिक वातावरण देखील चालतं करिश्मा, ठीक आहे बेटा. पुढे शेवटी नक्की सांगा किती मार्क पडले. पुढे, सूक्ष्म जैविक प्रक्रियांनी मिळवण्यात येणाऱ्या दोन इंधनाची नावे लिहा. ठीक आहे, या इंधनाचा वापर करणे किंवा वाढवणे का गरजेचे आहे? बघा लक्षात घ्या, दोन म्हटले, पहिलं मिथेन, त्यानंतर इथेनॉल, हायड्रोजन, दोन म्हटले आपण तीन घेतले. ठीक आहे, इत्यादी सूक्ष्मजैविक प्रक्रियांनी मिळवण्यात येणारी इंधने आहेत. ठीक आहे, यांचा वापर का केला पाहिजे? कारण सूक्ष्मजैविक प्रक्रियांनी तयार केलेली इंधने वापरणे गरजेचे आहेत, कारण पारंपरिक इंधने काही कालावधीनंतर संपतील. पारंपरिक म्हणजे कोणती? जी जीवाश्म इंधने आहेत, डिझेल, पेट्रोल, रॉकेल, दगडी कोळसा आहे ना, नैसर्गिक वायू, हे काही अवधीनंतर संपतील. तसे या जीवाश्म इंधनांनी हवा प्रदूषण देखील होते आणि त्यामुळे भविष्य काळात अशी इंधने, अशी इंधने म्हणजे कोणती? सूक्ष्म जैविक प्रक्रियेने मिळवलेली इंधने वापरल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. ठीक आहे, पुढे चला. त्यानंतर डीएनए फिंगर प्रिंटिंग म्हणजे काय? या तंत्राचा वापर कुठे केला जातो? चला, ह्याची व्याख्या लिहिली, एक गुण भेटेल. कुठे वापर केला जातो हे लिहिलं तर तुम्हाला दुसरा मार्क भेटेल. ठीक आहे, तर डीएनए फिंगर प्रिंटिंग म्हणजे कोणत्याही व्यक्तीच्या उपलब्ध डीएनए वरून त्या व्यक्तीची ओळख पटवणे शक्य असते आणि या पद्धतीलाच का म्हणायचं डीएनए फिंगर प्रिंटिंग असं म्हटलं जातं. ह्याचा वापर कुठे केला जातो? गुन्हे निदान शास्त्रामध्ये, फॉरेन्सिक सायन्समध्ये ह्याचा वापर केला जातो. पुढे जाऊया, प्रश्न तिसरा, पंधरा मार्कांचा प्रश्न आहे. बघा, पहिला प्रश्न, जीवनसत्वे म्हणजे काय? I hope की तुम्हाला व्याख्या व्यवस्थित दिसत असेल की वैविध्यपूर्ण रासायनिक पदार्थांचा असा गट ज्यातील प्रत्येक पदार्थ शरीरातील महत्वाची कार्ये सुरळीत पार पाडण्यासाठी आवश्यक असतो, या गटाला का म्हणायचं? जीवनसत्वे. ठीक आहे, पुढे विचारले विद्राव्यतेच्या आधारे त्यांची वर्गीकरण करा. दोन गटामध्ये वर्गीकरण केलं जातं, मेदविद्राव्य जे स्निग्ध पदार्थामध्ये अथवा मेद पदार्थामध्ये विरघळणारे एक गट, दुसरं जलविद्राव्य म्हणजे पाण्यामध्ये विरघळणारे. ठीक आहे, वरील वर्गीकरणानुसार प्रत्येकाची एक एक उदाहरण लिहायचं. इथं बघा, मेद विद्राव्य जे आहेत ना, मग याचे दोन उदाहरण एक एक विचारलं तर आपण सर्वच लिहित, ए, डी, ई आणि के यापैकी कोणतेही एक लिहिलं असेल तर मार्क भेटेल. जलविद्राव्य बी आणि सी यापैकी एक लिहिलं असेल तरीही मार्क मिळेल. ठीक आहे, पुढे जाऊया, व्याख्या लिहा. कोणती व्याख्या लिहा विचारली होती? मूलपेशी. बघा आता मूलपेशीची व्याख्या, ज्यावेळेस भ्रूणपेशीचे विभाजन होतं फलन झाल्यानंतर आणि विभेदन होताना गर्भधारणेनंतर चौदाव्या दिवसापासून पेशीच्या विशेषीकरणाला सुरुवात होते. ठीक आहे, मग हे विशेषीकरणाला सुरुवात होण्याच्या आधी ज्या भ्रूणपेशी असतात त्या भ्रूणपेशींना मूल पेशी असं म्हणतात. ठीक आहे, पुढं क्लोनिंग विचारले. क्लोनिंग म्हणजे काय? क्लोनिंग म्हणजे एखादी पेशी किंवा अवयव किंवा संपूर्ण शरीराची हुबेहूब प्रतिकृती तयार करणे म्हणजेच क्लोनिंग आहे. पुढे जनुकीदृष्ट्या उन्नत पिकं म्हणजे काय? बाहेरच्या जनुकाला एखाद्या पिकाच्या जनुकीय साच्यात टाकून मिळवण्यात आलेल्या इच्छित गुणधर्मांच्या पिकांना जनुकीयदृष्ट्या उन्नत पिके असं म्हणतात. पुढे जाऊया. चला तिसरा प्रश्न. इथे एक परिच्छेद आलेला होता बेटा. परिच्छेदामध्ये पॅरेग्राफमध्ये काही जागा दिलेल्या आहेत, रिक्त जागा दिल्यात आणि पुढे कंसामध्ये दिलेत उत्तर. त्या कंसातील योग्य शब्द निवडून इथे तुम्हाला रिकाम्या जागा भरायच्या होत्या. यासाठी तुम्हाला हा पूर्ण परिच्छेद उत्तरपत्रिकेमध्ये लिहायचा आहे. जिथं जिथं जागा रिकाम्या आहेत तिथं योग्य शब्द लिहून त्याला अंडरलाईन करायचं आहे. ठीक आहे. बघा, समुद्रात विविध कारणांनी पेट्रोलियम तेलाची गळती होते. हे तेल जलचरांसाठी घातक विषारी ठरू शकते. पाण्यावर आलेला तेलाचा तवंग यांत्रिक पद्धतीने दूर करणे सोपे नाही, पण अल्कॅनिवोरॅक्स बार्क्युमेन्सिस व सिडोमोनास जीवाणूमुळे पिरिडिन्स व इतर रसायने नष्ट करण्याची क्षमता आहे. जीवाणूमध्ये ही रसायने नष्ट करण्याची क्षमता आहे. ठीक आहे. पुढे त्यामुळे तेलाचा तवंग नष्ट करायला या जीवाणूंच्या समूहाचा वापर केला जातो. त्यांना एच सी बी म्हणजेच म्हणतात. एच सी बी हे हायड्रोकार्बनचे अपघटन करून कार्बनचा ऑक्सिजनशी संयोग घडवून आणतात. या अभिक्रियेत कार्बन डायऑक्साईड व पाणी तयार होते. तुम्ही अशा प्रकारे लिहिलं असेल तर तुम्हाला इथं सहा रिकाम्या जागा विचारलेल्या होत्या, एक रि रिकामी जागा अर्ध्या मार्कांसाठी. अशा प्रकारे तीन पैकी तीन मार्क तुम्हाला इथे मिळतील. पुढे त्यानंतर हा प्रश्न विचारला होता आपल्याला, दिलेल्या आकृतीचे निरीक्षण करून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. ठीक आहे. चौथा प्रश्न होता, तर ही दिलेली आकृती कशाची आहे? ही आकृती आहे पवनचक्कीची. कालच्या लाईव्ह सेशनमध्ये सांगितलं होतं मी रात्री नऊच्या की पवनचक्की ह्याच्याकडे थोडं अधिक लक्ष द्या. तीन मार्काचा प्रश्न आला याच्यावर. ठीक आहे. ही आकृती आहे पवनचक्कीची. पुढे या प्रकल्पात ऊर्जेचा स्रोत कोणता? हे बघा, तुम्ही वारा जरी लिहिलं तरी योग्य उत्तर भेटेल ना. ठीक आहे. मी इथे काय लिहिलंय, वाहत्या वाऱ्यातील गतिज ऊर्जा हा ऊर्जेचा स्रोत आहे. तुम्ही केवळ या ठिकाणी वाहणारा वारा जरी लिहिलं तरी मार्क मिळेल. पुढे या स्रोतास पर्यावरणस्नेही स्रोत असं का म्हणतात? कारण या ठिकाणी ऊर्जा निर्मिती होताना प्रदूषण होत नाही. ठीक आहे. दुसरं काय सांगायचं तुम्हाला, हा ऊर्जा स्रोत शाश्वत आहे, अक्षय्य आहे, कधीही न संपणारा आहे, पुनर्नवीकरणीय आहे. ठीक आहे ना. ह्या तिन्हीपैकी एक कोणते लिहिले तरी मार्क भेटेल. पुढे जाऊया.
पाचवा प्रश्न, खालील तक्ता पूर्ण करा. ताणतणावाचे व्यवस्थापन. मित्रांनो लक्षात घ्या, कालच्या रात्री नऊचा जो लाईव्ह सेशन होतं महत्त्वाचे मुद्दे, त्यामध्ये देखील मी हा मुद्दा स्पष्टपणे सांगितला होता, याकडे विशेष लक्ष द्या. तोच मुद्दा आलेला आहे, ताणतणावाचे व्यवस्थापन, त्याचे उपाय सांगायचे आहेत. ठीक आहे, काय बघा, हास्य मंडळ आहे, शारीरिक व्यायाम आहे, मैदानी खेळ आहे, योग आहे, प्राणायाम आहे, ध्यानधारणा आहे, आनंददायी संगीत ऐकणे म्हणणे, ठीक आहे ना, त्यानंतर पाककला, चित्रकला इत्यादी छंद, ठीक आहे, हे तुम्हाला लिहायचे होते. बघा हे बघा, एक दोन तीन चार पाच आणि त्यानंतर सहा, प्रत्येक एक उत्तर अर्ध्या मार्कासाठी होतं. पुढे जाऊया नेक्स्ट. प्रथमोपचार पेटीसाठी आवश्यक असणाऱ्या कोणत्याही सहा साहित्याची नावे लिहायची. बघा पुस्तकामध्ये जसं तक तक्ता होता तो मी इथे घेतलेला आहे. किती लिहायचे होते? सहा नावे. इथं आहेत किती? अठरा. मग या अठरापैकी कोणतीही सहा नावे जर तुम्ही दिली असतील तर तुम्हाला तीन पैकी तीन मार्क नक्की मिळतील. मग इथं वेगळ्या प्रकारच्या आकाराच्या बँडेजच्या पट्ट्या, जखमेवर बांधण्यासाठी जाळीची पट्टी आहे ना, हा रबराचे हातमोजे, साबण आहे, सेफ्टी पिन आहे, अँटीसेप्टिक आहे, ब्लेड आहे, चिमटा आहे, सुई आहे, कात्री आहे, चिकटपट्टी, थर्मामीटर, पेट्रोलियम जेली, यापैकी कोणतीही सहा साहित्याची नावे लिहायची होती. पुढे अवशेषांग म्हणजे काय हे विचारलं होतं. बघा, सजीवांमधील ऱ्हास झालेल्या किंवा अपूर्ण वाढ झालेल्या निरुपयोगी इंद्रियांना अवशेषांग म्हणतात. मित्रांनो हा देखील मुद्दा मी सांगितला होता की आपल्याला उत्क्रांतीचे एकूण सहा पुरावे आहेत, त्यापैकी चार पुराव्यांची तयारी करायला सांगितलं होतं आणि याच्याकडे विशेष लक्ष द्यायला सांगितलं होतं. अवशेषांगे ही झाली व्याख्या अवशेषांगाची, एक मार्क भेटेल. पुढे जाऊया, मानवी शरीरातील कोणतीही दोन अवशेषांगाची नावे लिहा. ठीक आहे, मग तसे तर चार आहेत, आपण किती लिहिले बेटा? आंत्रपुच्छ, कानाचे स्नायू, त्यानंतर माकड हाड, अक्कलदाडा, यापैकी कोणते दोन लिहायचे होते. चला आपण दोन घेऊया, आंत्रपुच्छ आणि कानाचे स्नायू. पुढे काय विचारले? तीच अवशेषांगे इतर कोणत्या प्राण्यांसाठी कशी उपयुक्त आहेत ते लिहा. तीच म्हणजे कोणती? जे तुम्ही प्रश्न क्रमांक दोन मध्ये उत्तर लिहिले ना ती म्हणजे आंत्रपुच्छ आणि कानाचे स्नायू हे इतर सजीवांसाठी कसे उपयुक्त आहेत हे विचारले. बघा आता लिहूया त्याचं उत्तर. बघा आता मानवाला निरुपयोगी असणारा आंत्रपुच्छ अपेंडिक्स हे रवंथ करणाऱ्या प्राण्यासाठी उपयुक्त आहे. ठीक आहे बेटा. त्यानंतर मानवाला निरुपयोगी असणारे कानाचे स्नायू हे माकडामध्ये मात्र कान हलवण्यासाठी उपयुक्त असतात. हे लिहून टाकायचं आपल्याला.
ठीक आहे, मोठे पवार मोठे पवार सरांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह सेशनमध्ये. मोठे पवार सरांचं आज सहा वाजता इतिहास विषयाचं महत्त्वाचं लाईव्ह सेशन बेटा, मिस नका करू. इतिहासमध्ये चाळीसपैकी चाळीस मार्क कसे घेतले जा मिळवले जातील त्याचं अत्यंत मार्गदर्शक असणारं लाईव्ह सेशन आज सहा वाजता मोठे पवार सरांच्या चॅनलवरती आहे. ठीक आहे, हे आपण लिहिले तर इथं तुम्हाला तीन मार्क मिळतील बेटा. पुढे जाऊया नेक्स्ट आठवा. ठीक आहे, खालील विधाने वाचून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. बघा अशा प्रकारचा प्रश्न पहिल्यांदाच आला, हा या अगोदर असा आलेला नव्हता. खूप सोपा प्रश्न आहे, परंतु काय सांगितलं बघा आता, माझ्या त्वचेवर कॅल्शियम कार्बोनेटचे काटे आहेत. हां, मी प्रचलनासाठी व अन्न पकडण्यासाठी नलिका पादांचा उपयोग करतो. तर माझा प्राणीसंघ ओळखा व एक उदाहरण लिहा. जिथं नलिका पाद आले, अंगावर काटे आले ना, समजून घ्यायचं हा कंटकचर्मी आहे, इकायनोडर्माटा. ठीक आहे बेटा, उदाहरण तारामासा, खूप सोपं उदाहरण आहे तारामासा. ठीक आहे, पुढे मी ब बघा आता इथं जर तुम्ही प्राण्याचा संघ लिहिला अर्धा मार्क भेटेल, उदाहरण लिहिलं अर्धा मार्क भेटेल. ठीक आहे, मी तुमच्या लहान आतड्यात राहतो, माझ्या धाग्यासारख्या शरीरामध्ये आभासी देहगुहा आहे. माझा समावेश कोणत्या संघात होतो ते सांगून एक उदाहरण लिहा. संघ आहे गोलक्रमी प्राणी संघ. ठीक आहे, उदाहरण पोटातील जंत. परत मार्कांचं डिस्ट्रीब्युशन तसंच, प्राणी संघ लिहा अर्धा मार्क, उदाहरण लिहा पोटातील जंत. ओके, पुढे त्यानंतर माझे शरीर दोन्ही टोकांना निमुळते आहे, मी कल्ल्याद्वारे श्वसन करतो. माझा वर्ग ओळखून एक उदाहरण लिहा. ठीक आहे, वर्ग काय बेटा, मत्स्य प्राणी वर्ग. आणि उदाहरण लिहायचे स्कॉलिओडॉन. इथं केवळ मासा नका लिहू, हा मासा नका लिहू, उदाहरण काय लिहायचं स्कॉलिओडॉन असेल किंवा एखादं माशाचं जर तुम्हाला नाव माहीत असेल तर ते लिहायचं आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊया. नेक्स्ट प्रश्न चौथ्याकडे आलोय आपण आता. चला, चारशे पेक्षा अधिक विद्यार्थी सेशन अटेंड करतायत. लाईक्स करा बेटा, चला लवकरात लवकर लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इतिहास व भूगोल विषयाचे आन्सर की देखील तुम्हाला मिळणार आहेत. खालील एक प्रश्न सोडवा. काय विचारलाय? मानवी पुरुष प्रजनन संस्था यावर आधारित विचारलेल्या प्रश्नाची उत्तर लिहा. ठीक आहे, पुरुषांमध्ये कोणत्या अवयवात शुक्राणूंची निर्मिती होते? उत्तर काय असेल? वृषण, टेस्टीज. वृषणामध्ये शुक्रपेशींची निर्मिती होते. एका शुक्रपेशीची लांबी किती असते? उत्तर आहे बेटा साठ मायक्रोमीटर. ओके, साठ मायक्रोमीटर इतकी लांबी असते. पुढं शुक्रवाहिनीचे कार्य काय? आता थोडंसं मी लेंदी घेतलं इथं उत्तर.
शुक्रवाहिनीचं कार्य तुम्ही शुक्रपेशींचे वहन करणे इतकं लिहिलं असेल तरी मार्क मिळेल. शुक्रपेशींचे वहन कुठून कुठे, वृषणापासून ते मूत्रजनन वाहिनीपर्यंत करणे हे शुक्रवाहिनीचं कार्य आहे. ठीक आहे, पुढे शुक्रपेशी कोणत्या पेशी विभाजन पद्धतीने तयार होतात? तर त्या पेशी विभाजन पद्धतीचं नाव आहे अर्धसूत्री किंवा अर्ध गुणसूत्री पेशी विभाजनाची पद्धत. ठीक आहे, पुढे विचारलेला आहे शेवटचा बघा की पुरुष प्रजनन संस्थेतील जोडी नसणाऱ्या कोणत्याही दोन अवयवांची नावे लिहायची. मग इथं काय येईल, शिश्न व मूत्रजनन वाहिनी. ठीक आहे बेटा, पुढे जाऊया चौथ्यामधील दुसरा प्रश्न, पर्यावरण संवर्धन आणि जैव विविध विविधतेवर आधारित खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. बघा याच्यामध्ये परत ए बी सी असे तीन उपप्रश्न विचारलेले होते. मग यामध्ये तक्ता पूर्ण करायला सांगितलं. धोक्यात आलेल्या प्रजातींची वर्गीकरण, मी याला देखील खूप महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणून सांगितलं होतं रात्री नऊच्या लाईव्ह सेशनमध्ये. ठीक आहे, आणि यावर आधारित प्रश्न आलेला आहे. धोक्यात आलेल्या प्रजातीचं वर्गीकरण, पहिलं संकटग्रस्त प्रजाती. ठीक आहे, उदाहरण लिहिलं असेल तर योग्य, नाही लिहिलं असेल तर चालेल. हा, उदाहरण महत्वाचं नव्हतं, मी इथं घेतलं उदाहरणासाठी तनमोर होता, दुर्मिळ प्रजाती रेड पांडा. ठीक आहे, मी परत क्लिअर करतोय, उदाहरण नाही लिहिलं असेल तरी चालेल. ठीक आहे, तिसरं संवेदनशील प्रजाती गीरचे सिंह. चौथं अनि अनिश्चित प्रजाती. ठीक आहे बेटा, ह्याला आपण काय म्हणतो, शेकरू खार. म्हणजे इथं केवळ संकटग्रस्त प्रजाती, दुर्मिळ प्रजाती, संवेदनशील प्रजाती, अनिश्चित प्रजाती इतकं लिहिलं तरीही चालेल. पुढे जाऊया. यामध्येच बी हा उपप्रश्न विचारला होता, जैवविविधतेचे संवर्धन कसे करता येईल. बघा, दुर्मिळ दुर्मिळ जातींच्या सजीवांचे रक्षण करणे, राष्ट्रीय उद्याने व अभयारण्ये यांची निर्मिती करणे. ठीक आहे, पुढे काही क्षेत्र राखीव जैव विभाग म्हणून घोषित करणे. ठीक आहे, त्यानंतर विशिष्ट प्रजातीच्या संवर्धनासाठी खास प्रकल्प सुरू करणे. तर या मार्फत आपण जैवविविधतेचे संवर्धन करू शकतो. ठीक आहे, पुढे सी तक्ता पूर्ण करायला सांगितलं. मग आपल्या पुस्तकामध्ये छोट्याशा रकान्यामध्ये ही माहिती दिलेली होती. धोक्यात आलेल्या वन्यजीव प्रजातींची यादी, रेड लिस्टच्या पृष्ठांचे रंग असं विचारले. मग रेड लिस्टचे रंग हे दोन प्रकार आहेत बेटा. पहिला रंग आहे गुलाबी रंग, दुसरा आहे हिरवा रंग, है ना. गुलाबी रंग प्रामुख्याने संकटग्रस्त प्रजातीसाठी वापरण्यात येतो आणि हिरवा जो रंग आहे, पूर्वी संकटग्रस्त प्रजाती होती परंतु आता संकटग्रस्त प्रजातीमधून ती बाहेर आली आहे, त्यासाठी हिरवा रंग वापरण्यात येतो. म्हणजे इथं तुम्हाला काय लिहायचं आहे, जसं तसं हा तक्ता आखायचा आहे, गुलाबी रंग लिहा आणि हिरवा रंग लिहा, झालं, तुम्हाला पूर्ण मार्क मिळतील बेटा. ठीक आहे, I hope की तुमचा पेपर अगदी सोपा गेला असेल. तुम्हाला किती मार्क पडलेत हे सांगायला विसरू नका.
लाल रंग लिहिला तर मार्क भेटणार नाही. लाल रंग मनीषा, लाल रंग लिहिला असेल तर मार्क नाही भेटणार. इथं तुम्हाला गुलाबी, ओके बेटा, गुलाबी आणि दुसरा हिरवा, ठीक आहे, लक्षात घ्या. चला, तुम्हाला किती मार्क पडले हे सांगायला विसरू नका. श्लोक, इतिहासचं लेक्चर आहे का? घेऊया बेटा. इतिहासच्या लेक्चरविषयी तुम्हाला टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती अगोदरच मी माहिती सांगेन. ओके, काय अडचण नाही. ओके पवन, पंचवीस मार्क पडले, ठीक आहे बेटा. उदाहरणं चुकीचे लिहिले असेल तर चालेल का? कोणतं उदाहरण बेटा? सिद्धेश्वर, कोणतं उदाहरण? कोणतं उदाहरण? ओके बापूराव अडतीस मार्क, खूप छान. साधना चाळीस, अमृता पस्तीस, खूप छान बेटा. लाल लिहिलं तर चालणार नाही, लिजंड किलर नाही बेटा, गुलाबीच पाहिजे. आदित्य, नीलम, ओके बेटा, खूप छान खूप छान. तेजस्वी व्हेरी गुड बेटा, फोर्टी आउट ऑफ फोर्टी. प्रेम कांबळे खूप छान, ठीक आहे. अथर्व ओके. भारती <laughs> पंचेचाळीस मार्क कशी पडतील? चला नामदेव, ठीक आहे बेटा, काही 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 हरकत नाही. ओके ओके रंजक खूप छान बेटा, एकोणचाळीस मार्क. श्लोक ठीक आहे. नीलम, श्रेया, ओके ओके. सर्वांचं विशेष अभिनंदन. पेपर खूप सोपा होता, सर्वांनी चांगले मार्क तुम्ही घेतलेले आहेत. लाल आणि पिवळा म्हणलं तर मार्क भेटणार नाही. हां ओके श्लोक खूप छान, forty out of forty, very good. Okay चला चला ठीक आहे, चला थांबूया आता. ओके विठ्ठल खूप छान. ओके लिजंड, चला. संवेदनशील प्रजातीचं उदाहरण लिहिण्याची आवश्यकता नव्हती, मी एक्स्ट्रा उदाहरण तुम्हाला इथे सांगितले. चला उदाहरण चुकू द्या, महत्वाचं काय बेटा सिद्धेश्वर, थोडं लक्षात घ्या, लक्षात घ्या, लक्षात घ्या. इथं फक्त काय विचारलंय, प्रजातींचे वर्गीकरण करा. संकटग्रस्त प्रजात, दुर्मिळ प्रजात, संवेदनशील प्रजात, अनिश्चित प्रजात, इतका लिहिलं तरी चालतं सिद्धेश्वर. उदाहरण चुकलं तर काय हरकत नाही. हां आबा पाटील, हो मागं पुढं लिहिले तर काही हरकत नाही. हां चला चला भेटूया लवकरच पुढील लाईव्ह सेशनमध्ये. चला thank you, धन्यवाद. इतिहास आणि भूगोलचा अभ्यास चांगल्या प्रकारे करा.